नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात व परिसरात तसेच शहादा शहर, प्रकाशा, सारंगखेडा, म्हसावद या परिसरात सट्टा, मटका, जुगार, टितली, पोपली, जन्ना मन्ना असे अवैध व्यवसाय जोमात. एकीकडे पोलीस अधीक्षक लय कडक आहेत. दुसरीकडे अवैध व्यवसाय जोरदार सुरू. एवढेच कडकडीत बंद असून अवैध व्यवसाय चालतात कसे? चालवणारे अधिकारी कोण? एकीकडे आर्थिक गोळा करणे महिन्यालच बरोबरच जेव्हापासून पोलीस निरीक्षक यांनी शहादा पोलीस स्टेशनचे पदभार स्वीकारला तेव्हा पासूनच जोरदार धंदे सुरू. या अवैध धंदे यांना बळ देणारे अधिकारी कोण? सेटलमेंट गुरु लय चर्चेत, या अवैध धंदे करणाऱ्या कडून कलेक्टर यांना शिकवणी सुरू. आर्थिक गोळा कसे करावे या विषयावर गंभीर तर्क वितर्क शहरात चर्चा सुरू.